तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यात सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत सामान्य गरजू गरीब नागरिकांना वितरित होणारा तांदूळ तसेच इतर धान्याची काळ्या बाजारात होत असलेली चोरटी वाहतूक आणि विक्री थांबवून अशा घटनांना प्रतिबंध करून यामध्ये सहभागींवर कायदेशीर कार्यवाही करण्यासाठी पोलीस प्रशासन नेहमी सतर्क राहते. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अत्यावश्यक वस्तू अधिनियमन अंतर्गत कारवाई करून काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणाऱ्या रेशन तांदूळाचा मोठा साठा वाहनासह जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने जळगाव जामोद ते नांदुरा रोडवरील गोळेगाव खुर्द फाट्यावर सापळा रचून माहितीप्रमाणे सदर ट्रक चालकासह पकडून कारवाई केली. सदर कारवाईमध्ये वाहन चालकाचे ताब्यातून ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन सी यू बावीस ब्याऐंशीमध्ये दोनशे चाळीस क्विंटल किंमत सहा लाख एकोणऐंशी हजार आठशे रुपयांचा सार्वजनिक वितरण प्रणालीचा तांदूळ हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईत भट्टी कादर कासम वय पंचावन्न वर्ष गुजरात, वैभव सुनील आटोळे वय पंचवीस वर्ष राहणार कुरणगाड खुर्द, अंकुश किसन आटोळे वय बावीस वर्ष राहणार कुरणगाड यांच्या ताब्यातून पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल तांदूळ किंमत सतरा लाख बावन्न हजार रुपये, ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन सी यू बावीस ब्याऐंशी किंमत पंचवीस लाख रुपये, एकूण बेचाळीस लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशान्वये तर अमोल गायकवाड अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा, श्रेणिक लोढा अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या बुलढाणा पथकाने यशस्वी पार पाडली. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.